ब्राह्मण आहे अजामिळ. आणि एक दिवस देवाच्या देवपूजेसाठी समिधा आणण्यासाठी, फुलं आणण्यासाठी, फळं आणण्यासाठी तो अरण्यामध्ये आला. आणि अरण्यामध्ये आल्याच्या नंतर ती समिधा घेतली देवाच्या देवपूजेसाठी, पण जाताना चांगल्या सरळ रस्त्याने गेला होता, पण येत असताना अरण्यामधून आला. कारण की लांबचे रस्ते चांगले असते पण लांब असते, जवळचे रस्ते अडचणीचे असते. तसं तो मधल्या रस्त्याने आला आणि येत असताना त्याने एक दृश्य पाहिलं. काय दृश्य पाहिलं? काही नग्न अवस्थेमध्ये काही स्त्रिया काही पुरुषाबरोबर रममाण झालेल्या वेश्या त्यांनी पाहिल्या. आणि घरी आल्याच्या नंतर देवाच्या देवपूजेसाठी त्याचं मन लागत नाही. ते वाईट दृश्य पाहिलेलं तेच वेळोवेळेला त्याच्या मनामध्ये, त्याच्या बुद्धीमध्ये ते मनामध्ये घर केलं. म्हणून माणसाच्या जीवनामध्ये माणसाने गांधीजीचे तीन बंदर आहे, बुरा मत देखो, बुरा मत सुनो, बुरा मत बोलो. वाईट पाहिलं नाही पाहिजे. पण नेमकी दुर्भाग्य असं आहे की सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत वाईटच बघण्यासाठी आहे. ते टीव्हीवरती, LCD वरती काय लावतं? कमी कमी कपडे घालून नाचणाऱ्या स्त्रिया त्याच्यावरती दाखवल्या जातात. नग्न होऊन नाचणाऱ्या स्त्रियाला आपलं सरकार पद्मश्री पुरस्कार घोषित करतं आणि गोरगरीब उन्हामध्ये मरणाऱ्या शेतकऱ्याकडं आज खऱ्या अर्थाने सरकार बघण्यासाठी तयार नाहीये. दुर्भाग्य आहे का? आणि त्या वाईट स्त्रिया, कमी कमी कपडे घालून नाचणाऱ्या स्त्रिया त्याच्यावरती दाखवल्या जातात आणि आपल्या मुलाबाळावरती सुद्धा ते संस्कार कळत न कळत पडले जातं पहा. आणि खऱ्या अर्थाने भाऊ, खऱ्या अर्थाने वाईट गोष्टीचाच खऱ्या अर्थाने जास्त खर्च आहे पहा. टीव्हीची, मोबाईलची गरज नाही आणि मुलाला नेमकी दिवसभर ते मोबाईल शिवाय राहत नाही पोरं आज. असं कथा कीर्तन करायचं म्हटल्याच्या नंतर, सप्ताह करायचं म्हटलं किती खर्च लागत असेल? लाख 1.5 लाख रुपये. पण असं सप्ताह झाल्याच्या नंतर लोक सुधारता का बिघडते? सुधरते लोक. आणि ते चित्रपट, ते कमी कमी कपडे घालून नाचणाऱ्या स्त्रिया जे चित्रपट दाखवतात, ते एक चित्रपट जरी बसायचा असला, चांगला बनवायचा असला तर 50-50, 100-100 कोटी रुपये खर्च येतो. आणि ते चित्रपट पाहून लोक सुधरते का बिघडते? बिघडते. माग पुष्पराज पिक्चर निघला होता, अर्धा भारत देश लंगडा केला होता त्यांनी. आणि अशा धार्मिक गोष्टीलाच खऱ्या अर्थाने
रामचंद्र कह गए सिया से, ऐसा कलयुग आएगा, हंस खाएगा तिल का दाना, कौवा मोती खाएगा. हंस खाएगा तिल का दाना, कौवा मोती खाएगा.
कौवा मोती हंस
हंस खाएगा तिल का दाना, कौवा मोती खाएगा। हंस खाएगा तिल का दाना, कौवा मोती खाएगा। धीरे, ओ धीरे, ओ धीरे, ओ धीरे। हंस खाएगा
तिल का दाना, कौवा मोती खाएगा। हंस खाएगा तिल का दाना, कौवा मोती खाएगा। हे कलियुगातलं दुर्भाग्य आहे पहा. नाही काही वाईट पाहायला मिळतं, पण गांधीजीचं बंधन आहे, वाईट पाहिलं नाही पाहिजे. बुरा मत सुनो, वाईट ऐकलं नाही पाहिजे. अनेकाचे कानी गुणदोष मना न आणि, दुसऱ्याचे गुणदोष सुद्धा कानात ऐकले नाही पाहिजे आणि वाईट बोललं नाही पाहिजे. माऊली ज्ञानोबारायांनी सांगितलं आपल्याला कसं बोललं पाहिजे. साचा आणि मवाळ, मितुल्या आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. माणसाने गोड बोललं पाहिजे पहा, मधुर बोललं पाहिजे. मारवाडी भाषेमध्ये एक गीत आहे पहा, कसं बोललं पाहिजे माणसाने.
मीठो मीठो बोल तारो काई बिगड़े, काई बिगड़े तारो काई।
मीठो मीठो बोल तारो काई बिगड़े, काई बिगड़े तारो काई बिगड़े। मीठो मीठो बोल तारो काई बिगड़े, काई बिगड़े तारो काई बिगड़े।
संसार किसी का घर नहीं, कब निकले प्राण मालूम नहीं।
मीठो बोल तारो काई बिगड़े, काई बिगड़े तारो काई बिगड़े। मीठो मीठो बोल तारो काई बिगड़े, काई बिगड़े तारो काई बिगड़े।
सोच समझ कर साधो ये संसार। लाख जतन कर आए ना घर बार। तू जान ले, तू जान ले, संसार किसी का घर नहीं,
पहचान ले, पहचान ले। कब निकले प्राण मालूम नहीं। मीठो मीठो बोल तारो काई बिगड़े, काई बिगड़े तारो काई बिगड़े। मीठो मीठो बोल तारो काई बिगड़े, काई बिगड़े तारो काई बिगड़े।
मिठू मिठू बोलता रो काय बिघडे, काय बिघडे. खऱ्या अर्थाने गोड गोड बोलल्याच्या नंतर काय बिघडत असा त्याचा अर्थ आहे. माणसाने गोड बोललं पाहिजे. पहा, माणसाने त्या ठिकाणी बघा, एका दिवशी समुद्राने झऱ्याला प्रश्न विचारला. झरा माहिती आहे? वड. सर्वात मोठ्या समुद्राने सर्वात लहान झऱ्याला प्रश्न विचारला, अरे झऱ्या, तुला कधी एवढं माझ्या एवढं मोठं व्हायचं आहे म्हणे. त्यावेळेला झऱ्याने सर्वात गोड उत्तर दिलं. पहा, त्याने मोठं होऊन खारट होण्यापेक्षा लहान होऊन गोड राहिलं काय वाईट आहे.
लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा.
लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा.
मुंगी साखरे सारवा, मुंगी साखरे सारवा, लहानपण देगा
देवा,
लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा.
म्हणून गोड बोललं पाहिजे. ज्या वेळेला हा अजामेळ घरी आला, देवपूजेसाठी त्याचं मन लागत नाही, पुन्हा वनामध्ये आला आणि त्या वेश्येसोबत रममाण झाला, लग्न केलं त्या वेश्येसोबत आणि त्यांच्यासोबत राहू लागला. आणि एका दिवशी चातुर्मासासाठी काही महात्मे दिंडी त्या ठिकाणी चालली होती, काही साधू लोकांची. साधू लोकांनी विचारलं, कुचर वाट्यावरती काही लोक बसलेले होते. काय काय म्हणतात आपल्याकडे त्या वाट्याला? वाईट गोष्टीला सारेकडंच सारखंच नाव असतं आहे का नाही? त्या वाट्यावरती काही लोक बसले होते आणि ते साधू लोकांनी विचारलं, का हो तुमच्या गावामध्ये एखाद्या वैष्णव ब्राह्मणाचं घर आहे का म्हणे. त्याने वैष्णव ब्राह्मणाचं गावातल्या लोकांनी चाट मारायचं ठरवलं. सांगितलं, इथं गावाच्या बाहेर गेलं ना तिथं वैष्णव ब्राह्मणाचं घर आहे म्हणे. हे साधू लोकांना तिथं पाठवून दिलं आणि ते घराच्या बाहेर आले. सांगितलं, अहो इथं वैष्णव ब्राह्मणाचं घर हेच आहे का? ते घरातून ती वेश्या बाहेर आली आणि आल्याच्या नंतर सांगितलं, अहो महाराज तुम्हाला चुकीचा संदेश दिला गावातल्या लोकांनी, मी एक वेश्या आहे म्हणे आणि माझा पती जो आहे चोर आहे, डाकू आहे, लुटारू आहे, पाप करणार आहे, जुगार खेळणार आहे, मदिरा पिणार आहे, तुम्ही इथून चालले जा, हात जोडते मी तुम्हाला.
त्यावेळेला त्या साधूने सांगितलं, बाई ज्या गावातल्या लोकांनी आमचा तिरस्कार केला आम्ही त्या गावातल्या लोकांचं तोंड पाहणार नाही, आम्ही उपाशी पोटाने झोपू. ते साधू त्या ठिकाणी झोपल्या गेले आणि रात्राच्या वेळेला अजामिळ पावल्या कळतच त्या ठिकाणी आला, झुलत झुलत आला. दारू पिली होती ना, तुम्ही कोण आहे, चालला जा या ठिकाणून. त्याच वेळेला ती वेश्या बाहेर आली, ती स्त्री बाहेर आली, सांगितलं मी झोपवलो म्हणे, झोपू द्या म्हणे त्यांना. मग झोपू द्या झोपू द्या म्हणे. आतमध्ये गेला तो. आणि सकाळची वेळ झाली साधू. त्या रात्रीच्या वेळेला त्या स्त्रीने कोरडी शिदा दिली होती, कारण की ती म्हटली आपण त्यांना चांगली शिदा तयार करून देऊ शकत नाही अन्न, पण कोरडी शिदा द्यायला काय हरकत आहे का. ती कोरडी शिदा दिली, त्या साधूने त्या ठिकाणी ते अन्न तयार केलं, भोजन केलं. सकाळची वेळ झाली, नित्य नियम आवरला आणि सांगितलं बाई आम्ही जातोय पण आम्हाला काहीतरी दक्षिणा दे म्हणे. सांगितलं महाराज इथून चालल्या जा, हा अजामिळ वाईट आहे, पापी आहे, उठल्याच्या नंतर तुम्हाला विनाकारण त्रास देईल, चालल्या जा म्हणे या ठिकाणून. सांगितलं बाई आम्ही दक्षिणा घेतल्याशिवाय जाणार नाही. नाविलाज झाला. काय दक्षिणा पाहिजे म्हणे महाराज? काही नाही बाई, तुझ्या पोटी जो जन्माला येणार मुलगा आहे, तुझ्या उदरात जो गर्भ वाढत आहे ना, त्या बाळाचं नाव नारायण ठेव, हीच आमची दक्षिणा आहे. बघा साधू ज्या वेळेला आपल्या घरी येतात त्यावेळेला आपल्या घरचं अन्न खात नाही, त्यावेळेला आपल्या घरी पाणी पितात, पाणी नाही पित, तर आपल्या जीवनामध्ये यश कीर्ती इहलोकाचे सर्व सुख आपल्या पदरामध्ये देऊन टाकतात. हे साधूचं लक्षण असतं पहा. त्यावेळेला सांगितलं बाळ बाई या मुलाचं नाव नारायण ठेवू, आम्ही जातोय. ते साधू तिथून निघून गेले. यथामती यथा अवकाश त्या बाळाचा जन्म झाला आणि त्या बाळाचा जन्म झाल्याबरोबर त्या पोराचं नाव नारायणच ठेवण्यात आलं. पापी होता, दुराचारी होता हा अजामिळ, आणि त्या मुलाचं नाव नारायण ठेवलं. आणि कळत न कळत त्या पोराचं नाव मुखाला येऊ लागलं. नारायणा पाणी दे, नारायणा जेवायला दे, नारायणा इकडे ये. प्रत्येक शब्दाला नारायण नारायण म्हणू लागला. आणि अंतकाळ जवळ आला. माणसाच्या जीवनामध्ये माणसाला यमाचा यम यातना आणि वृद्धपणीचा आजार माणसाला कधी चुकत नाही पहा. वृद्धपणे त्या ठिकाणी जीर्ण अवस्थेला प्राप्त झाला आणि त्याला अंतकाळाच्या वेळेला आजामेळ्याला घेण्यासाठी यमदूत आले, कारण की उभ्या आयुष्यभर पाप केलं होतं. यमाच्या यमदूताने त्या ठिकाणी पाशा टाकलेला आहे. माणसाने वाईट कर्म केलं ना, यम येत असतात आणि यम आलेले माणसाला कळतात. गावामध्ये कुत्रे भोकायला लागले का लोक म्हणते अरे कोणाच तर नंबर लागणार आहे. असे गप्पा मारणारे म्हातारे असते. कुत्रे भोकायला लागले ते म्हणते खालच्या आळीतली म्हातारी जरा सिरियसच दिसती म्हणते. ते म्हणजे रावसाहेबाचा सुद्धा काही नियम नाही. आणि जे गप्पा मारित असतात त्यांचंच वर्ष 90-90 वर्ष असतं, त्यांचाच कुठं नियम नसतो. ते म्हणते दुसऱ्याच्या, आपले लोक आपल्यावर येऊ देत नाही फक्त.
ते कुत्रे भोकायला लागले का यम आलेला असतो. आणि ते यमाचे यमदूत त्या ठिकाणी आले आणि आजामेळ्यावरती पाशा टाकलेला आहे. आणि पाशा टाकल्याबरोबर त्याचा प्राण खेचू लागले. आणि प्राण खेचीत असताना यातना होऊ लागल्या. तो म्हणू लागला, नारायणा धाव, नारायणा इकडे, नारायणा इकडे. पोराचं नाव त्या ठिकाणी घेऊ लागला. आणि त्या ठिकाणी देवाचे पार्षद सुद्धा वैकुंठातून इमान घेऊन आले त्याला. आणि यमदूताचे आणि देवाचे पार्षदाचे भांडण सुरू झाले. यमाचे यमदूत म्हणू लागले, अरे उभ्या आयुष्यभर याने पाप केलं, जुगार खेळा, मदिरा पेला, वेश्येचा संग केला, लोकांना त्रास दिला म्हणे, म्हणून त्याला यम लोकात घेऊन जायचं आहे, त्याला केलेल्या कर्माची शिक्षा द्यायची आहे. देवाचे देवदूत म्हटले, अरे उभ्या आयुष्य बरोबर याने पाप केला असेल, चोरी केली असेल, पण अंतकाळाच्या वेळेला आमच्या देवाचं नाव घेतलं. त्याने तुमच्या देवाचं नाव नाही घेतलं, याच्या मुलाचं नाव घेतलं नारायण. त्याने देवाचं नाव अगोदर आहे का याच्या मुलाचं नाव अगोदर आहे? त्याने देवाचं नाव अगोदर आहे. यमदूत ऐकत नाही. सांगितलं त्या ठिकाणी आम्ही यम लोकाला घेऊन जाणार आहे, तुम्ही यमाला विचारून या म्हणे तुम्ही. ते यमाचे पार्षद जे होते यमदूत, ते यमाला विचारण्यासाठी आले. यमाला सांगितलं, झालेला वृत्तांत सांगितलं, उभ्या आयुष्यभर पाप करणं केलं, चोरी केली, लुटारू होता, डाकू होता, वेश्याचा संग केला आणि कोणती लोकाची गती द्यायची म्हणे, फक्त अंतकाळाच्या वेळेला नारायणाचं नाव घेतलं. यम सांगे दूता तेथे तुम्हा नाही सत्ता, जेथे होय हरिकथा सदा घोष नामाचा. नका जाऊ त्या गावा नामधारकाच्या शिवा, जेथे होय हरिकथा तिथं आपल्याला सत्ता नाही. मग त्या ठिकाणी यम दूताचे त्या ठिकाणी सांगितलं, हे आमचं गिरायक नाही, तुमचंच गिरायक आहे म्हणे. कारण की याला यम लोकाला नाही न्यायचं आता, याला त्या ठिकाणी वैकुंठ लोकाला न्यायचं आहे.
आजा मेळा पापिरासी, आजा मेळा पापिरासी. मेळा वैकुंठासी नामे मेळा वैकुंठासी, आजा मेळा पापिरासी, आजा मेळा
अजामेळ वैकुंठासी त्या ठिकाणी पापातला पापी अजामेळ होता. उभे आयुष्यभर पाप केलं, पण अंतकाळाच्या वेळेला देवाचं नाव घेतलं तर वैकुंठ लोकाची प्राप्ती झाली. तुम्ही देवाचं नाव कसंही घ्या तरी सुद्धा तुम्हाला मुक्ती आहे. विस्तू तुम्ही प्रेमाने धरा, नाही तर रागात धरा, चटका बसतो. तसं देवाचं नाव तुम्ही कळत घ्या नाहीतर न कळत घ्या, त्याचं पुण्य प्राप्ती आहे तुम्हाला. पहा, तुम्ही संकेताने इथं श्लोक आलेला आहे, संकेत्यं परिहसेवा स्तोभम हेलनमेवा वैकुंठ नाम ग्रहण मशशागरम परम. संकेत्यं परिहासेवा म्हणजे तुम्ही संकेताने जरी नाव घेतलं तरी तुम्हाला देवाची प्राप्ती आहे. तुम्ही म्हणता ना कसं काय, बघा एक बाई असं भजन चालू होतं कीर्तनामध्ये विठ्ठल विठ्ठल, आणि एक बाई दुसरंच काहीतरी म्हणत होते, विठ्ठल विठ्ठल भजन चालू होतं ना, ती म्हणत होती गोविंदाचा बाप गोविंदाचा बाप गोविंदाचा बाप. कारण की मला कळालं ते वेगळं म्हणत होती. मी कथा झाले विचारलं, म्हणलं आजी, म्हटलं सगळे लोक देवाचं नाव घेतो तुम्ही वेगळंच काहीतरी म्हणत होते गोविंदाचा बाप गोविंदाचा बाप. ते म्हणे महाराज तुम्ही तर सांगत असतात मालकाचं नाव घेतलं नाही पाहिजे म्हणे डायरेक्ट, म्हणून मी संकेताने नाव घेत होते म्हणे गोविंदाचं बाप गोविंदाचं बाप. असं जरी घेत असेल तरी सुद्धा तुम्हाला त्याचं पुण्य आहे. संकेत परिहासते वा हेलन मेवा म्हणजे हेलना करीत, म्हणजे सकाळी सकाळी काकड्याचा आवाज सुरू असतो, काही काही लोकांची तळपायाच्या आग मस्तकात जाते, झोपून उठते, अरे रामाच्या भारत काय हरी हरी लावलं येईल, असं जरी रागा राग जरी म्हटले तरी त्याचं पुण्य कळत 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 न कळत मिळून जातं आपल्याला. अशा प्रकारे अजामेळ पापातला पापी होता, त्याचा सुद्धा जीवनाचा उद्धार झाला. अशा प्रकारे कथा भाग अजून वर्णन करून सांगितले. उद्याच्या दिवशी आपला कथेचा शेवटचा दिवस आहे, म्हणून महिला मंडळी येत असताना बघा 7 दिवसापर्यंत आपण व्यासपीठाचं कोणालाही दर्शन घेऊ दिलं नाही. मग येत असताना सर्व महिला मंडळींनी पूजाचं साहित्य घेऊन यायचं आहे. पूजेचं साहित्य खारी, खोबरं, वाटी, नारळ, ग्रंथासाठी वस्त्र, कथाकार महाराजासाठी टावेल, टोपी, असं जे यथाशक्ती आणता येईल तुम्हाला ते सोबत घेऊन यायचं आहे, अशी तुम्हाला सूचना आहे. आता लगेच आरतीची तयारी करायची, कारण की पुढेही बहुत करणे आहे. त्यानंतर कथा झाल्याबरोबर इथंच मंडपामध्ये फक्त 2च पंक्ती होती, 2 पंक्ती होती आणि लगेच कीर्तनाला प्रारंभ होणार आहे. सर्वांनी दक्षता घ्या, आरतीची तयारी करा. आता गोपाल कृष्ण भगवान की जय. झालेली सेवा भगवान परमात्म्याच्या चरणावरती समर्पित करतो. सर्वांनी उठून उठून उभं राहायचं आहे.
कर्पूर गौरम.
चला आरतीच्या साठी चला, जे जोडीने असतील ते पुढे या लवकर.
करुणावतारं संसार सारं भुजगेंद्र हारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि, सहितं नमामि, सहितं नमामि. श्री भागवत भगवान की आरती,
पापियों को पाप से तारती. श्री भागवत भगवान की आरती, पापियों को पाप से तारती.
अमर ग्रंथ एवं पंत ये पंचम वेद निराला, नवज्योति जगाने वाला
है. नवज्योत जगाने वाला है, नवज्योत जगाने वाला है.
हरि नाम यही, हरि नाम यही,
हरि नाम यही, हरि नाम यही.
प्रभु महिमा की आरती, पापियों को पाप से
तारती. श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से तारती.
ये शांति की पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला है.
हरि दर्श कराने वाला है, हरि दर्श कराने वाला है.
सुख करनी और दुख हरनी,
ये सुख करनी है दुख हरनी.
मधुसूदन की आरती,
पापियों को पाप से तारती. श्री भागवत भगवान की आरती, पापियों को पाप से तारती.
ये मधुर बोल भगवंत को सन्मार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला है.
बिगड़ी को बनाने वाला है, बिगड़ी को बनाने वाला है.
फुलं अक्षता हातामध्ये घ्या सर्वांना. मंत्रपुष्पांजली समर्पित करायची आहे. पुन्हा एकदा सर्वांना महत्वाची सूचना आहे. अगदी दोन पंक्ती होणार आहे. पहिली पंगत महिला मंडळाची, हा पलीकडे सोय केलेली आहे का? पहिली पंगत महिला मंडळीची होणार आहे. बघ जशी जागा असेल तशी बसून घ्या. दोनच पंक्ती होणार आहे. लगेच ताबडतोब या ठिकाणी कीर्तनाला प्रारंभ होणार आहे. जेवण झाल्याच्या नंतर कोणी घरी जायचं नाही. या परिवाराच्या वतीने विनंती आहे. अगदी 2 मिनिटाच्या आत जेवणासाठी बसून घ्या. महिला मंडळी अधिक वेळ न लावता फक्त दोनच पंक्ती होणार आहे. नंतर कीर्तन झाल्याच्या नंतर एखादी पंगत होईल. ओम भाग्योदयेन भोजन्म समजितेन सत्संग मंचलपते पुरुषो यदा वै अज्ञान हेतुर्भूत अंधकार नाशमेते तदते वेगा. ओम यज्ञ देवस्थानी धर्माणि प्रथमान्यस्थान तेनाक महिमान सचिंद्रत्र पूर्वे साध्य संति देवाय. ओम राजाधिराजाय प्रसिसायिनी समो काम कामायमयं कामेश्वरो श्रवणाय ददातुं मंत्र पुष्पांजलि समर्पयामि.
गोपाल कृष्ण
भगवान की जय, बिहारी लाल की जय, राधा रानी सरकार की जय. जय जय श्री राधे, जय जय श्री आज ज्यांची आपल्याला अन्नदानाची सेवा आहे अशा असणारे परमसध्य आदरणीय गणेश भाऊ मुळे यांच्या अन्नदानाची सेवा आहे. मुळे परिवाराची पुन्हा एकदा गावकऱ्याच्या वतीने, सप्ताह कमिटीच्या वतीने, वैयक्तिक माझ्या वतीने.